गेले 2 महिन्यापासून वडगाव शेरीमधील काही प्रभागात अनेक सोसायट्यांमध्ये कमी प्रमाणात पाणी पुरवठा होत होता. तसेच काही भागात पाणीच येत नाही अशी अनेक नागरिकांची तक्रार होती. पाणी पुरवठा विभागाचे मुख्य अभियंता जगताप साहेब व आमच्या प्रभागाच्या अभियंता केदारी मॅडम यांचा सातत्याने पाठपुरावा करून पाणी पुरवठा व्यवस्थित झाला आहे. याची वडगाव शेरीकर नागरिकांनी नोंद घ्यावी. सौजन्याबद्दल माननीय श्री संदीप नामदेव जऱ्हाड साहेब नगरसेवक यांचे आभार. नगरसेवक साहेबांच्या पाठपुराव्याच्या सातत्याला आपल्या यूट्यूब चॅनलचा मानाचा मुजरा. आपली कार्याची धडाडी अशी सातत्याने अविरत जनसेवेसाठी समर्थ राहो हीच सृष्टी निर्मात्याचरणी प्रार्थना. धन्यवाद. संदीप नामदेव जऱ्हाड साहेब.